आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वेतन श्रेणीच्या सुधारणेच्या संदर्भातला आहे. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने शासनाचं हे एक महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे. हे शुद्धीपत्रक कोणत्या विभागाच्या संदर्भातलं आहे आणि कोणत्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा झालेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया हे शासनाचं शुद्धीपत्रक काय आहे ते. शासन निर्णयानुसार सुधारणा करण्यात आलेल्या संवर्गाच्या वेतन निश्चितीमध्ये तफावत निर्माण झाल्याच्या तक्रारी माननीय उच्च न्यायालयाच्या प्रशासनाकडे प्राप्त झाल्या आहेत. तसेच सदर संवर्गाच्या वेतन निश्चिती संदर्भात वेतन पडताळणी पथकाने आक्षेप नोंदविले आहेत. सदर शासन निर्णयानुसार वेतन निश्चितीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीबाबत तसेच वेतन पडताळणी पथकाच्या आक्षेपासंदर्भात शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी संदर्भाधीन पत्रान्वये शासनास विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 11/1/2023 मध्ये खालीलप्रमाणे शुद्धीपत्रकाद्वारे सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शुद्धीपत्रक काय आहे ते आपण जाणून घेऊया. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास दिनांक 11/1/2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या विवरणपत्रातील अनुक्रमांक 3 ते 58 मधील संवर्गांना अनुज्ञेय करण्यात आलेली सुधारित वेतन श्रेणीचे लाभ दिनांक 1/4/2011 पासून अनुज्ञेय करण्यात आले आहेत. याऐवजी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास शासनाने दिनांक 11/1/2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या विवरणपत्रातील अनुक्रमांक 3 ते 58 मधील संवर्गांना अनुज्ञेय करण्यात आलेले सुधारित वेतन श्रेणीचे लाभ दिनांक 1/1/2006 पासून काल्पनिकरित्या लागू करण्यास व प्रत्यक्ष लाभ दिनांक 1/4/2011 पासून लागू करण्यात येत आहेत असे वाचावे.
सदर शासन शुद्धीपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 439/2024/ सेवा 9 दिनांक 30/10/2024 अन्वये दिलेल्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय 10 जानेवारी 2025चा विधी व न्याय विभागाचा आहे आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. वाचा. क्रमांक 1 मध्ये शासन निर्णय क्रमांक जो आहे तो दिसतो आहे दिनांक 11/1/2023 आणि प्रबंधक कार्मिक उच्च न्यायालय यांचं एक पत्र आहे ते दिनांक 22/8/2024 आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र विधी व न्याय विभागाच्या संदर्भातलं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.